गेली पहिली, पहिलीच आहे ना खेकडी आलेली चांगली. तर त्याला आतमध्येच ठेवतो टेंटमध्ये, बाहेर तो राहू नाही शकणार कारण पाऊस वगैरे पण पडू शकतो आणि बाहेर पण त्याला पण धास्ती आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बरेच दिवसांनी आपण एकदम खोल जंगलामध्ये आलोय कॅम्पिंगला. म्हणजे भरपूर दिवस झाले आलो नव्हतो आणि आत्ता आहे ना पाऊस कमी आहे त्याच्यामुळे आलो या साईडला, नाहीतर पाऊस जर पडत असला तर इकडे पाणी भरपूर असतं बघा या साईडला, भरपूर म्हणजे भरपूर पाणी असतं. तर आज आपल्यासोबत डॉगी असणार आहे. हा बघा, कसा माहिती आहे, कुत्रा वगैरे असलं, जर कुत्रा वगैरे असलं सोबत तर आपल्याला कुत्रा सावध करू शकतो याच्यामध्ये, कारण अशा जंगलामध्ये कॅम्पिंग करायचे तर एकदम डेंजर काम आहे. आपण फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत, कारण एकटा आलो तर फुल नाईट कॅम्पिंग होते 100%. आज मजा येणार एकदम. तुम्ही इकडे नदी बघू शकता, एकदम भन्नाट अशी नदी आहे आणि ह्याच नदीला आपण पकडणार आहोत चिंबोरे, ते पण आपण ट्रॅप लावून. हे बघा इकडे ट्रॅप आणलेत आपण, ट्रॅप लावून आपण खेकडे पकडणार आहोत. तेच खेकडे इकडे बनवणार सुद्धा आहोत आणि सकाळी सुद्धा खेकडे नेणार आहोत आपण जात्या वेळी. मजा येणार आहे नक्की. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यात आधी आपण टेंट लावून घेऊ पटापट.
कसा माहिती आहे, एकटा असल्यामुळे आहे ना टेंट आपण एकट्या पुरता आणलाय, मग तरी पण आपण ह्याच्यामध्ये दोघा तिघा जण आरामात झोपायचं. पटापट आहे ना, पहिले अगोदर आपण खेकडे पकडूया आणि जे खेकडे आपण रात्री बनवणार आहोत आणि नंतर जे भेटतील ते उद्या सकाळी आपण घेऊन जाणार आहोत घरी. तर मजा येणार आज. चला पहिले खेकडे पकडायला जाऊया. खेकडे पकडायला आपण वरच्या साईडला जाणार आहोत, त्याच्यामुळं आपण इकडे आहे ना बॅग वगैरे ठेवून जाऊ. म्हणजे आपण ढावामध्ये नाही, पाणी कमी आहे, त्याच्यामुळे आपण काठी बारीक काढू. रस्सी आपण वेल घेतले म्हणजे आपल्याला गरकी तयार करायला. हे बघा, अशा प्रकारे आहे ना आपण इथे ढवून आहेत मोठे मोठे, पाणी कमी आहे तर त्यासाठी आपण बारकीच काठी काढून इकडे गरकी तयार केली. ती समोर चांगली जागा दिसते, तिकडे जाऊन बघू चला. गेली पहिली आलेली मस्त, पहिलीच आहे ना खेकडी आलेली चांगली. पहिली भेटली आपल्याला, भरपूर विजायला लागला, साईज बरी भेटली. आणि ह्याच्या खाली जर खेकडी असली ना तर भेटली असेल.
बारीक. भीती आहे. काय घ्यासारखी आहे. जाऊ, बराच ट्राय केला, बराच आहे ना ट्राय केला खेकडे पकडायला, गरकीला आहे ना बराच ट्राय केला. तर खेकडे आपल्याला दोन मिळालेत, लहान लहान साईजचे आहेत. तर आपण मस्त जाऊ, पहिलं चहा वगैरे बनवूया. फुल टाइम आपण गरकी टाकली, मिळाले नाही तर आपण रात्री बारण्या लावू आणि बघू सुद्धा थोडेफार खेकडे आपल्याला बनवण्यासाठी. चला जाऊया पटकन टेंट जवळ. टेंटमध्ये आलो आणि आतमध्ये कसं माहिती आहे, डोंगर साईड आहे, त्याच्यामुळं भरपूर आहे ना कालोख पडलाय. कालोख पडल्यासारखं झालं इकडं, कारण झाडं मोठी मोठी आहेत, त्याच्यामुळं पूर्ण कालोख पडल्यासारखं झालंय. आपण इकडे टॉर्च पेटवून ठेवू. टेंटमधून समोरचा व्ह्यू बघा कसला वाटतोय, जबरदस्त भारी, उंच उंच झाडं. आणि अशा जंगलामध्ये आहे ना पावसाळी कॅम्पिंग करायला काय वाटत नाही, एवढी भीती नाही वाटत, कारण सगळीकडे पाणी असतो, त्याच्यामुळं प्राण्यांचं पण एवढा जास्ती नसते. तरी पण इकडं आलो तर सावधच राहायला लागतो. आपण काळोख पडायच्या आत बाहेर इस्तो पेटवू, कारण प्राणी आपल्या जवळ कुठला येऊ शकणार नाही, त्याच्यामुळे आपण इस्तो वगैरे पेटवून ठेवू. फाटी वगैरे आपण सोबत आणलेलीच आहेत. बघूया, चहा बनवून घेऊ पटापट. आणि आता संध्याकाळ व्हायचा टाइम झालाय, बहुतेक संध्याकाळ होईल अर्ध्या तासामध्ये.
गरम आहे. तर या मित्रांनो, मस्तपैकी चहा पिऊन घेऊ. जबरदस्त. पहिले आहेत ना आपण बरण्या आहेत ना, बरण्या त्या लावून घेऊ पटापट. दोन बरण्या लावू मस्तपैकी आपण. चला, बरण्या आहेत ना आपण लावून येऊ पटापट. आतमध्ये आहे ना पूर्ण कालो वाटतंय बघा जालीमध्ये. आणि जिथं आपण टेंट लावलाय ना तिथं पूर्ण काळोख पडलाय आणि इथं थोडी आहे ना झाडं कमी आहेत, त्याच्यामुळे आहे ना इकडे थोडाफार उजेड वाटतोय आणि खालच्या साईडला पूर्ण काळोख पडलाय आणि तिकडे आहे ना पूर्ण काळोख पडलाय, म्हणजे तिकडे दिसत पण नाही, बॅटरी टॉर्च वगैरे पेटवायला लागते. तर जाऊया टेंट जवळ.
मोठी खेकडी होती दोन तुझ्या, कारण वलावा असतो भरपूर. तर अशी लावतो मी पहिले ती, त्याच्यानंतर मग इकडे आपण ठेवू प्लास्टिक. आपण अशी अशी लावून घेऊ. की बसलाय, मला वाटलेलं की कंटाळा म्हणून, तर हाय आपल्यासोबत. तर त्याला खायासाठी पण आपण आणलेला आहे. जर रात्रभर राहिला तर लय भारा होईल. लय चमकते त्याचे रात्री असे प्राण्यांचे डोले चमकतात. ते बघा मस्तपैकी बसलाय. आणि इकडे आवाज बघा, किड्यांचा आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि इकडे समोर एकदम घनदाट जंगल. आणि इकडे आपला टेंट आहे, मस्त मस्त पेटले संध्याकाळच्या टायमात. बघता बघता लगेच झाला कालोख, 7:30 वाजले. बघू थोडा उशीर असंच बसू. इस्तो माहेर पेटले. बाकी घरातून एक सेपरेट आणि फेवरेट लाडू घेऊन आलोय, ते खाऊ आपण. थोडंफार असं की आराम करूया तोपर्यंत. ते एक आपण गरकी लावलेली, खिचडी मगाशी आलेली. एक आहे लहान, दोन आहेत, पण दोन्हीला लहान आहे, थोडं पण मोठं नाही. खेकडी कुठे निघाली काय बघू आपण, म्हणजे आपल्याला हात भर होईल. तर आपण याला बघतोय. चल चल बघ, चल जाऊया, चल. खेकडी बसले लहान आहे बघा इथं, इच्छा नाही. तिथं आपण बरणी लावले कोपऱ्यात. चल जाऊ टेंट जवळ. जेवढ्या खेकड्या आहेत तेवढ्या आपण भाजू. मस्त मस्त पेटले इकडे.
आणि इकडे आपण ठेवलेत कोंबडीची पिसं. इकडे खेकडे मस्तपैकी भाजून घेतोय आपण. डॉग इकडे बघ उभा आहे, त्याला पण भूक लागली असेल. अंगडा इथं परफेक्ट झाला आपला. इकडे मस्त आहेत ना खेकडे झालेत, गरमागरम खाऊन घेऊया. घरून आहे ना आपण 3 वाजता निघालेलो. 3 वाजता मस्त आपण जेवून निघालेलो. 3 वाजता मस्त पोटभर जेवून निघालेलो आणि एवढी आता पण भूक नाही. तर इकडे घरून आपण लाडू घेऊन आलेलो आणि खेकडे खाऊन घेऊ पटापट, कारण वाजले भरपूर, 9:30 वाजायला आले. कालचा पण आहे ना खेकड्यानं गेलेलो, काल पण आहे ना खेकडे पकडायला गेलेलो. तर जागरण सकाळी 4 वाजता आलेलो. तर आत्ता आहे ना एवढी झोप आले ना, भरपूर झोप आले. तर लाडू खाऊन घेऊ आपण, खेकडे आहेत ते खेकडे खाऊन घेऊया पटापट. आणि फेवरेट म्हणजे तांदळाचे लाडू या खाय. कसला पण चांगला आवाज येतो. इथे रुपती बस बस. राहील का नाही आतमध्ये एवढा पण माहिती नाही, पण आलाय सोबत. झोप खाली. टेंट मध्ये असला ना तर तो पण जरा सेफ राहील. बघूया झोपतोय का आतमध्ये. तर चला झोपूया, 10:15 झाले. भरपूर त्याला सवय ना अजून, तरी पण राहील बघूया. तर चला झोपूया पटकन, कारण भरपूर टाइम पण झालाय, 10:15 झाले. झोपूया मस्त. पाऊस तर नाही आहे. सकाळी बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. चला.
मित्रांनो, वाजले सकाळचे 5:30, वाजले सकाळचे 5:30 आणि डॉगी पण गेला बाहेर. रात्रभर तो आतमध्ये राहतच नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला पण नाही झोप आली परफेक्ट. तर बघू. आणि थोडाफार आतमध्ये आहे ना पाणी पण शिरलं टेंटमध्ये आणि रात्रभर पाऊस आहे ना जोरदार पडतोय. रात्रभर आहे ना पाऊस चालू होता आणि आता 3 वाजता बरोबर 3-3:30ला काहीतरी पाऊस कमी झाला आणि पाणी आहे ना इकडून काहीतरी बारीक पाणी थोडाफार येत होता आतमध्ये टेंटमध्ये. तर कुत्रा कुठे गेला, डॉगी कुठे गेला? यो यो यो. सकाळचे वाजता 5:30, आता मला वाटतंय 6:30 वाजेपर्यंत उजडेल पूर्ण. चहा होते मस्त हा बघा. हा जो इथे पाणी दिसतोय ना, हा इकडे पाणी आलाय ह्या साईडून कुठून तरी. डॉगी इथं उभा आहे आपला बघा. बस गरम आहे भरपूर. त्या मित्रांनो चहा पिऊन घेऊ पहिली. डॉगीला पण घरी जायचं वाटतं बघा, बघा जरा ना इकडे तिकडे फिरतोय. तर चहा पिऊ पटकन, बरण्या उचलू कालो खाय तोपर्यंतच. आणि इकडे बघू शकता इकडे उजडत चाललाय सकाळी. हा बघा इकडे झाडं मोठी मोठी आहेत त्याच्यामुळे एकदम क्लिअर दिसत नाही. तर बघा इकडे थोडाफार दिसतो आपल्याला उजेड बाहेर. बारीक तिकडे सकाळी चालली आहे घरी. प्रत्येक आपली बरणी आहे, हे उचलून बघू. उजळला बघा. चला ये डुबा डॉगी या, चल चल. किती भेटलेत ह्याच्यामध्ये आहेत दोन, पण बऱ्याच साईजचे आहेत, मस्त मोठ्या साईजचे आहेत. दोन मिळाल्यात. आणि ह्याचा झाकणच निघाला मित्रांनो आहे ना. हा बघा कुत्रा खातोय कसा, त्याचा झाकणच निघाला आणि खेकडे पण गेले पडून ते बघा तिथे. आणि इथून झाकण आहे ना पूर्ण, हा बघा इकडून बेंड झालेला, त्याच्यामुळं हे बघा इकडे बेंड झालाय. झाकण आहे ना उचल त्यावेळी अलगद पडला होता, तर त्याच्यामुळे खेकडे आलेले आहेत दोन, काय ते दोन तीन होत्या त्या पण गायब झाल्या. ते बघा आपण कोयनी उचलपर्यंत आहे ना पूर्ण उजळला, इकडं दिसायला लागला सर्व इकडून बघा. तर चला मित्रांनो चाललो घरी. आणि ह्या साईडला जास्त कोणी येत नाही, त्याच्यामुळे आहे ना रस्ते पण पॅक झालेत आणि पूर्णपणे एकदम उजळला आहे ना. अजून थोडा टाइम लागेल, अर्ध्या तासाने आहे ना पूर्ण उजळेल. तर जाऊया घरी. वाजा तर भरपूर आहे आपल्याकडे, तुम्हाला माहिती आहे. हे बघा इकडं बॅग भरण्या सगळं साहित्य सोबत आहे. रात्री पाऊस चालू झाला 12च्या नंतर 3-3:30 वाजेपर्यंत आणि पाणी आहे ना पूर्ण खदलला, म्हणजे पाणी पूर्ण गढूळ झाला नदीचा, त्याच्यामुळे पण खेकडे आले नाही. असं वाटलं की खेकडे येतील म्हणून, तरी पण मिळाले आपल्याला 4-5 काहीतरी, दोन आपण खाल्ले रात्री आणि आता सकाळी दोन नेतोय. बरण्यांमधून आले तर भरपूर येतात, नाहीतर काहीच नाही. तर बघूया, आज पण आपला लक नव्हता. चला डॉगी थांबले आपल्या वाट बघतोय. तर चला ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.